वैराग येथे क्रांतीसूर्य पुरस्कार वितरण व सन्मान सोहळा होणार संपन्न. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या बार्शी तालुक्यातील कर्तृत्ववान मान्यवरांचा सन्मान क्रांतीसूर्य पुरस्कार देऊन शुक्रवार दिनांक 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी करण्यात येणार आहे. शारदादेवी शिक्षण संकुलाचे संस्थापक माजी आमदार चंद्रकांत निंबाळकर यांच्या सन्मानार्थ दरवर्षी या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात येते, अशी माहिती कार्यक्रमाचे संयोजक माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष निंबाळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. वैराग, तालुका बार्शी येथील शारदादेवी शिक्षण संकुल येथे 26 जानेवारी रोजी विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये वैद्यकीय सेवा, शेती, प्रशासन, शिक्षण, उद्योग आदी क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्ती व संस्थांचा सन्मान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमास खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत, आमदार राणा रणजितसिंह पाटील, बार्शीचे माजी नगराध्यक्ष रमेश पाटील, आसिफभाई तांबोळी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रणवीर राऊत, उपसभापती झुंबर जाधव, जिल्हा परिषदेचे माजी सभापती मकरंद निंबाळकर, वैराग नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी विद्या पाटील या मान्यवरांच्या उपस्थितीत हा सन्मान सोहळा होणार आहे. क्रांतीसूर्य पुरस्काराचे मानकरी श्रीकांत यादव, आदर्श प्रशासकीय अधिकारी, डॉक्टर रमेश खेंदाड, आदर्श वैद्यकीय अधिकारी, रणजित करंडे, आदर्श शेतकरी, प्रकाश कासार, आदर्श उद्योजक, रंगनाथ काकडे, आदर्श शिक्षक, श्री व सौ सुदामती गोपीनाथ कांबळे, आदर्श माता पिता यांना तसेच धन निरंकारी मंडळ वैराग आणि कृषी कन्या बचत गट सुर्डी या संस्थेचा देखील यावेळी सन्मान करण्यात येणार आहे. शारदादेवी शिक्षण संकुलाच्या मैदानावर याच दिवशी आनंद बाजाराचे नियोजन केले आहे. पत्रकार परिषदेच्या वेळी प्राचार्य संतोष सरवळे, नगरसेवक शाहूराजे निंबाळकर, प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.